नमस्कार, kavita marathi kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण इथं मस्त चवीची अशी मुगाची भाजी बनवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे मूग भाजायला घेऊया. तर त्यासाठी ठेवलेले आहे मी गॅसवरती कढई. कढईमध्ये आपल्याला मूग भाजून घ्यायचे आहेत छान असे. तर इथं लो फ्लेमवरतीच मी मूग भाजून घेत आहे. तर छान अशा हलक्या अशा कलरवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मस्त असे भाजून झालेले आहेत आपले मूग. तर हे आपण काढून घेऊया. तर ही थंड होत आहे तोपर्यंत आपण इथं गॅसवरती कुकर ठेवून घेऊया. तर इथे मी ही मूग थंड झाल्यानंतर धुवून घेतलेले आहेत. तर धुवून घेऊन आपल्याला ह्या कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये टाकल्यानंतर मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते आपल्याला तुकडे करून टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे वाटून पण घेतल्या तरी चालतील. तर इथे मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे 2 ग्लास मी गरम पाणी ओतलेलं आहे आणि हळद थोडीशी टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याच्या 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर मी इथे 5 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर कुकर आपला थंड झालेला आहे. तर आपण इथं उघडून बघूया. तर इथे मस्त असे मूग शिजलेले आहेत बघा. 5 शिट्ट्यामध्ये छान असे बारीक छान असे मऊ असे मूग शिजतात. तर आपल्याला हे सर्व काही मूग हटून घ्यायचे आहेत छान असे. तर इथे मी हटून घेतलेले आहेत, गरगटून छान घ्यायचे आहेत ते. आपल्याला अशी पालकाची भाजी कशी गरगटतो तशी गरगटून घ्यायची आहेत ही मूग. तर एक जीव करून घ्यायचे आहेत गरगटून. तर मस्त असे गरगटून झालेले आहेत इथे मूग. तर इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक पळीभर तेल ओतून घेतलेलं आहे. आणि तेल तापल्यानंतर आपल्याला इथे मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे जिरे टाकून घ्यायचे आहे आपल्याला. जिरे तडतडल्यानंतर इथे ठेचून घेतलेला मी भरपूर सारा लसूण टाकून घेतलेला आहे. आणि याला भरपूर सारा लसूण टाकल्यानंतर खमंग चव येते. तर इथे मी हिंग टाकून घेतलेला आहे, हळद टाकून घेतलेली आहे आणि आपण हटून घेतलेलं मूग जे आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे आणि हे हटून घेतलेलं मूग ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. मी फोडणी दिलेली आहे याला. तर छान अशी फोडणी बसलेली आहे बघा आपली. आणि याच्यामध्ये कुकरमध्ये मी एक ग्लास गरम पाणी ओतलेलं आहे आणि ते विसळून कुकर ओतून दिलेलं आहे मी याच्यामध्ये. तर इथे तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता. तर इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे याला. तर इथे उकळी आलेली आहे बघा आणि मस्त मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर ही मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, पण भातासोबत एक नंबर लागते ही भाजी. नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि आवडली तर शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा.